म्हणून आपल्याला सगळ्यात पहिलं काय करायचंय, मी दोनच कामं सांगितलेले आणि या दोन कामं करायसाठी संयुक्तदार मी काही सोडणार नाही. बाबासाहेबाचा निळा झेंडा संसदेवर फडकेपर्यंत काळूराम चौधरीला काय होणार नाही. बाबासाहेबाची लेकर मेलेत का? ह्यो विजय जो आहे तो रमाईच्या त्यागाला अर्पण आहे. दलित वस्तीचा एक रुपया तुम्हाला खाऊ खाऊ देणार नाही. महिला बाल कल्याणचे पैसे तुम्हाला खाऊ देणार नाही. आणि साडेसहा लाख रुपयाचा स्पीड ब्रेकर अजिबात बांधायचा नाही, नाहीतर इटाने मारल्याशिवाय मी बी शांत बसणार नाही. आता आमरा इथल्या एकाही घराला दुसरीकडे जाऊ देणार नाही. अरे आमच्या सत्तर पिढ्या मेले तर आमच्या जागा इथे. तोपर्यंत हॉकर धोरण होत नाही तोपर्यंत हातगाड्या कुठलंही हलवता येणार नाही. मला कायदा हातात घ्यायला लावू नका. तिरंगा सर्कल नाही, नाही तिरंगा सर्कल, हे तिरंगा सर्कल नाव राहणार नाही. तुम्ही तुमच्या बापाच्या असल्यासारखं काय बी करायचं नाही. तीन हत्ती चौक आहे, मी तीन हत्ती चौक करणार. लेख माझे वर चढणार, मी खाली थांबणार, ते नाव बदलणार, बदलणार म्हणजे बदलणार. राष्ट्रवादीच्या अजितदादाच्या गळ्यातल्या ताईतावर, दादाचा ताईत असला तरी त्याच्यावर आरक्षण टाकलंय. दोन चार ताईत मला भेटलेत की तिथं शाळा चालू करायची. तुम्हाला तिथं ते आदित्य तावरेला मलिदेवाल्याला जगवायचं आहे ती मला माहित आहे, त्याला बी बघतो तुम्हाला बी बघतो. थांबा जरा. येणारी पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक बहुजन समाज पार्टी ओबीसी बांधवांना घेऊन लागणार आहे. दिवशी मतदान होतं त्या दिवशी माझा आवाज गेलता. मी तुम्हाला सांगितलं होतं की आवाज काळूराम चौधरीचा गेलाय, मुख्य बारामतीकरांना आज आवाज येणार आहे आणि तो आवाज मी आणून दिलेला आहे. येणारी पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक बहुजन समाज पार्टी ओबीसी बांधवांना घेऊन लागणार आहे. आणि मी आज सांगतो, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेला पुन्हा रिझल्ट आहे. पुन्हा बाबासाहेबाचा हत्ती निवडून आणल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. माझ्या पुरीच्या प्रभागात तुम्ही काय काय षडयंत्र केलं? अजित पवारने तर माझ्या अख्खी पार्टी विकत घेतली होती. माझ्या पक्षाच्या जिल्हा कमिटी जिल्हा अध्यक्ष अजित पवारने विकत घेतला होता, तो माझ्या विरोधात होते, आज विरोध करत होती माझ्या. परंतु मी माझ्या थुक्यातून, मी ज्यावेळी थुकायचो ना, माझ्या थुक्यातून रक्त पडत होतं, रक्त. घरातली भिंती सगळी तुम्हाला काहीतरी होईल. बाबासाहेबाचा निळा झेंडा संसदेवर फडकेपर्यंत काळूराम चौधरीला काय होणार नाही. खरं तर मी म्हणजे आता मी ज्यावेळेस माझ्या पुरीला सोडवायला जाईल तिथं, त्यावेळी आता माझा बाप तर नाही, पण माझी आई आहे. माझी आई मान्यवर कांशीराम साहेब आणि बहन कुमारी मायावतीजी यांची माफी मागावी. जर माझ्या आई बापांनी कांशीराम साहेबांचं ऐकलं असतं तर माझी लेक नगर परिषद मध्ये नाही, संसद भवनात गेली असती. परंतु तुम्ही माझ्या आई बापांनी कांशीराम साहेबांचं ऐकलं नाही, कारण तुम्हाला ऐकायची सवय होती काटेवाडीचं. तुमचा साहेब इकडं होता, तुम्ही बाबासाहेबाला तरी कुठं साहेब म्हणत होता, तुमचा साहेब वेगळाच होता. मान्यवर कांशीराम साहेबांनी चार हजार दोनशे पन्नास किलोमीटर चालवून जेव्हा जो माणूस एस टी स्टँडवर औष उंदरं मारायची औषधं विकायचा, त्या उंदरं मारणार औषधं विकणाऱ्याला उत्तर प्रदेशचा चार चार वेळा कॅबिनेट मंत्री बनवण्याचं काम या बहुजन समाज पार्टीनं केलेलं आहे. रस्त्याच्या कडेला खुर्ची लावून आरसा ठोकून जो दाढी बनवायचा त्याला उत्तर प्रदेशच्या देशात सगळ्यात मोठ्या राज्याचा चार चार वेळा मिनिस्टर बनवलेला आहे. आणि म्हणून बांधवांनो, बहुजन समाज पार्टी ही तुमची माझी एकमेव राष्ट्रीय पार्टी आहे. काही येऊन सांगायचे, मी ज्यावेळी आमराईत कॅडर कॅम्प घेतो लोकांना गोळा करायचो, ही खापरे मारायचे, खापरे खापरे मार. आणि काय सांगायचे, मायावती काय बौद्ध आहे वय? अरे मग खापऱ्यांना तुझी सुप्रिया सुळे सुनेत्रा पवार तरी काय बौद्ध आहे वय? ajit pawar बौद्ध आहे का? बहन कुमारी मायावतीजींनी उत्तर प्रदेश अख्खा फुले शाहू आंबेडकरमय केलंय. सात लाख हेक्टर जमीन वाटली, सात लाख. इथं तुमची लुटली, लुटली का नाही? अरे कुणाला तरी सोडलं का यांनी? माझा थोडा कसा खराब आहे, पण आता वर्जन काळूरामचं पुढचा आतमध्ये गेलेला आहे. आणि मलिदेवाल्यांनी तरी अजिबात नादाला लागायचं नाही आमच्या, कारण वकील आहे. तुमचा अजेंडा येईल आणि हिचं नोटीस येईल, डायरेक्ट नोटीस आहे. आणि kaluram Chaudhary आतमध्ये नाही बरं का. अधिकारी कर्मचाऱ्यांनी सगळ्यांना डोळं उघडं आणि कान बी उघडं ठेवून ऐका. माझी लेक आतमध्ये आहे, मी बाहेरच असणार आहे. बारामतीकरांनी ठीक आहे, मला मला जेवढं साथ सहयोग दिला, मला जेवढी मतं दिली, मी माझा पराभव मान्य केलाय, हात जोडून मान्य केलाय. बारामतीकरांनी आतमध्ये सचिन सातवलं बसवलंय. काळुराम चौधरी या झाडाखाली बसणार आहे, टेबल आणि खुर्ची टाकून वर बोर्ड लावणार आहे, बा सर्वसामान्य बारामतीकरांचा अध्यक्ष. या मलिदेवाल्यांनी तुमचं काम नाही केलं ना, त्या तिथं झाडाखाली यायचं काम मी करून दाखवणार आहे तुमचं. कशी करत नाही बघतो नाही म्हणला. आता दलित वस्तीचा एक रुपया तुम्हाला खाऊ खाऊ देणार नाही, महिला बाल कल्याणचे पैसे तुम्हाला खाऊ देणार नाही.
आणि साडेसहा लाख रुपयाचा स्पीड ब्रेकर अजिबात बांधायचा नाही, नाहीतर इटाने मारल्याशिवाय मी बी शांत बसणार नाही. आता माझी लेख नगरसेविका आहे, मी कोण नाही, मी बाहेरच आहे. तुम्ही बाहेर आला की डोक्यात इटच आहे माझ्याकडनं, तुम्ही काय करूनच बघा आता. आणि ही प्रभाग क्रमांक चौदा मधून जरी निवडून आली असेल तरी या मुख्य बारामतीकरांची एकमेव प्रतिनिधी असणार आहे. म्हणजे गावालाच कळणार हे काय झालं, यांची भांडणच झालं नाही, भांडायला नाही आलो आता आम्ही, आम्हाला कळायला लागलंय ना चांगलं. आम्हाला भांडायला लावताय मलिदा तुम्हीच खाताय भाऊ भाऊ मिळून, आणि आम्ही भांडत होतो इकडं आमराई. अजित दादा पवार यांचं स्वप्न जे आहे झोपडपट्टी मुक्त करायचा, तो पण ठराव करायचा आहे. त्याचा ठराव देताय आपल्याला, सूचक बी आहेत आणि मोदक बी आहेत. आता काय काळजी करायची गरज नाही. आणि आणि मी जाहीर सांगतो, जाहीर कमीत कमी अजित पवारची सहा तरी नगरसेवक फोडू शकतो kaluram Chaudhary. आता माझ्याकडे बी फाईल आहे, दादाची फाईल अमित शहाकडे होती म्हणून तर भाजपमध्ये गेलाय का नाही, तशी सहा जणांच्या माझ्याकडे फाईल आहे. मग आपल्याला आडवा बिडवा चालला तर तुमचा कार्यक्रम आहे. त्याच्यामुळं अमराईतल्या घरांच्या वर वाईट नजर ठेवायची नाही. एम I D C M I D सीतल्या जमिनी आमच्या, विमानतळ विमानतळाच्या जमिनी आमच्या, विमानतळासारखं स्टँड बांधलंय त्या स्टँडच्या जमिनी आमच्या. आणि आम्ही काय करतोय तर त्या स्टँडच्या बाहेर आमचा टपरी लावली आणि आमचाच माणूस लावलाय त्यांनी त्याच्यावर अतिक्रमणवर, आणि ते सारखं येते तर म्हणतात काढा. आता निकाल लागल्यापासून हातगाडा बघा किती भारी दिसतात. मारवाड पेटला पण आहे, काढायचं नाही बाबा, नाही द्यायचा जोपर्यंत हॉकर झोन होत नाही. मी त्या हॉकर कमिटीचा सदस्य आहे आणि मी जाहीर बारामतीकरांचा बारामतीकरांदेखत सांगतोय, जोपर्यंत हॉकर झोन होत नाही तोपर्यंत हातगाड्या कुठलंही हलवता येणार नाही. मला कायदा हातात घ्यायला लावू नका, मी काय ऐकणार नाही. माझ्याकडे डायरेक्ट कोल्हापूरची आणि ती आग्र्याची दोन्ही दोन्ही बी ओरिजिनल चांभारांनी बनवलेली चप्पल आहे आणि मी बी ओरिजिनल चांभार आहे. आणि चांभार बी तीन प्रकारचा असतात, एक चप्पल बनवणारा, दुसरा चप्पल चाटणारा आणि तिसरा चप्पल मारणारा. आणि तो तिसरा चांभार मी आहे चप्पल मारणारा. मला बारामतीकरांचं काम करायचंय. जो बारामतीकर माझ्याकडे डोळ्यात अश्रू घेऊन येईल त्याजवळ अश्रू पुसणं माझं काम आहे. मी त्याची जात बघणार नाही, मी त्याचा धर्म बघणार नाही, मी त्याचा पक्ष बघणार नाही. मी अगोदर बी ते केलेलं आहे, मी बघितलेलं नाही. बारामतीकरांच्या ज्या अपेक्षा, कारण ज्या वेळेस निकाल लागला आणि निकाल लागल्यानंतर आम्ही बाहेर आलो, बाहेर आल्यानंतर बारामतीकरांच्या डोळ्यात आता अनिकेतने सांगितलं की लोक रडत होती.
आणि लोक रडत होती, माझ्याकडे बघायची रडायची, डोळ्यात पाणी होतं, माझ्याकडे बघून ती रडत होती. आणि मला मला खरंच माहित नव्हतं, म्हणजे मला माझा समाज कधीच कधीच एवढ्या मोठ्या प्रमाणात रस्त्यावर नव्हता. एकवीस तारखेला आणि आज पण तो रस्त्यावर आलाय. माझ्यासाठी नाही, माझ्या लेकीसाठी नाही, बाबासाहेबाच्या हिंदूसाठी, ज्या हिंदूला दोन पैशाचं इंजेक्शन भेटलेलं नाही. तीस वर्ष कुणाचा बारामतीत कुठला विरोधक टिकला सांगा बरं? तीस वर्ष एक झेंडा, एक पक्ष आणि एक विचारधारा. अरे स्वतः शरद पवार साहेब टिकलं नाही एका पक्षात. पवार साहेब तरी एका पक्षात राहिलं का? नाही राहिलं. त्यांनी पक्ष बदललं. दादानी तर बाकीचे, आता बाकीच्यांचं तुम्हाला माहित आहे, पण काळूराम चौधरी तीस वर्ष झालं एकाच पक्षात आहे, एकाच झेंड्याखाली, एकाच नेत्याच्या आणि एकाच विचारधारेच्या पाठीमागे उभा आहे. आणि ही विचारधारा जी आहे ती समतामूलक समाजाची आहे. ही विचारधारा समतामूलक समाजाची आहे. आणि ह्या विचारधारेवरती विश्वास ठेवून बारामतीकरांनो बहुजन समाज पार्टीला साथ द्या. बहुजन समाज पार्टी मानवतावाद वाढवण्यासाठी काम करते, मानवतावादी मिशन आहे आणि म्हणून आपल्याला बहुजन समाज पार्टीला साथ सहयोग द्यावा लागेल. येणाऱ्या काळात आता थोड्याच ह्याच्यात पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत. बापूराव इथं आहेत, देवे देवेंद्र बनकर आहेत, आमचा चंद्रकांत वाघमोडे इथं आहेत. आपल्याला करावं लागणार आहे. आणि अजून अजून तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची विसरलो. चार मार्च एकोणीसशे अठ्ठावीस ला ह्या बारामतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची इथल्या धनगर समाजाने मिरवणूक काढली होती, पहिली मिरवणूक. त्याला दोन हजार अठ्ठावीस ला शंभर वर्ष पूर्ण होत्यात. किती होत्यात? शंभर वर्ष. त्यावेळी माझ्याकडे तो कागद आहे त्यावेळेचा. त्यावेळी आमच्या समाजातले जे सात सोनवणे होते, सात, ज्यांची नावं त्या पत्रकावर आहेत, ती सात सोनवणे बाबासाहेबांबरोबर होती. आपण परंतु धनगर समाजाने बाबासाहेबांची जगात पहिली मिरवणूक कोणी काढली? धनगर समाजाने. आणि ते दोन हजार अठ्ठावीस ला त्याला होत्या शंभर वर्ष. आता माझी लेक काउन्सिल मध्ये आहे आणि वतनदार बी एक आलाय, राजेंद्र सोनवणे आलेत ना, ती पण आले. आणि मग आम्ही आता त्या नदीला कार्यक्रम, राष्ट्रीय कार्यक्रम होणार आहे दोन हजार अठ्ठावीस ला. राष्ट्रीय, अख्ख्या देशातले, संपूर्ण देशातले धनगर बांधव मोठमोठे अधिकारी कर्मचारी यांना आपण निमंत्रित करणार आहे, आमदार खासदार मुख्यमंत्र्याला पण.
आणि तो कार्यक्रम त्या ठिकाणी आपल्याला बांधवांनो करायचा आहे. मी हे तुम्हाला का सांगतो तर हा इतिहास आहे आणि जो इतिहास विसरतो त्याला इतिहास धडा शिकवल्याशिवाय राहत नाही. एवढ्या दिवस हा इतिहास आपल्याला माहित नव्हता, म्हणून ती देवका ते कोकरी आपल्यापासून लय लांब होती. म्हणजे अजून बी ती थोडी थोडी फटकूनच आहे ती सोलर करायची तर सातकर ही आहेत आपल्या बरोबर. मग आता ते थोडं थोडं असतं, पण आता येते तर आपल्याला ते काम करायचंय. काउन्सिल मध्ये कोण आहे आता तुमचा? आणि पैसे कसे देत नाही बघतो आता त्यांना मी. जत्रेला पैसे दिलेत का नाही यांनी? दिले, माझ्याकडे त्याचा पुरावा आहे. नाही म्हणला की बुटाने सांगणार आहे. माझ्याकडे कागद आहे. आणि आमच्या आमच्या ह्याला जर पैसे तुमच्याकडे नसत्याला नाही म्हणताल तर तुम्ही ज्या ज्या जमिनी घेतलेल्या आहेत त्या त्या जमिनीत जाऊन मी बसणार, तिथंच त्या जमिनीतच आंदोलन सुरू करणार. परत मी आता बारामतीकरांना ह्या आभार सभेच्या माध्यमातून सांगू इच्छितो, ज्यांच्या ज्यांच्यावरती अतिक्रमण म्हणजे ही आरक्षण टाकलेले आहेत, ज्या ज्या व्यापाऱ्यांवर, ज्या ज्या राष्ट्रवादीच्या अजितदादाच्या गळ्यातल्या ताईतावर, दादाचा ताईत असला तरी त्याच्यावर आरक्षण टाकलंय, दोन चार ताईत मला भेटल्यात, ती आरक्षण उठव कशी उठाव उठवायची ह्याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. माझा काही इंटरेस्ट नाही त्यात. ज्यांच्या जमिनीवरती आरक्षण टाकलंय त्यांनी आयुष्यात कधी हत्तीला मत दिलेलं नाही, परंतु तो अन्याय आहे त्यांच्यावर. आणि ह्या बारामतीमध्ये कुणावरही अन्याय होणार नाही. अन्याय झाला तर त्या अन्यायाच्या विरोधात पेटून उठण्याचं काम बहुजन समाज पार्टी संघमित्रा काळुराम चौधरी शंभर टक्के करणार आहे. आता सीबीएसई बोर्डाचं आपले जे नवनिर्वाचित नगराध्यक्ष आहेत सचिन शेठ सातव यांनी काय सांगितलं होतं, मी सीबीएसई शाळा चालू करतोय. तर मी सचिन शेठ सातवांना ह्या ह्या मंचावरून आव्हान देतो की आता सचिन शेठ ती शाळा कधी व्हायची तेव्हा होऊन दे, पण तुमची ती सातव शाळा आहे का नाही ती पहिली नगर परिषदेकडे वर्ग करा, त्याचा ठराव तुम्हाला नसेल करायचा तर माझी पोरगी करा. बघू आपण आता तुम्ही किती महापुरुषांना मानणार आहे, किती सर्वसामान्य बारामतीकरांच्या बाजूने. पहिली कुठली शाळा करायला पाहिजे आता? सातव शाळा देऊन टाका की आता तुम्ही काय काय करणार? शोरूम तुम्ही बघताय, कारखाना तुम्ही, बँक तुम्ही, नगर परिषद तुम्ही, दोन चार हात गाड्या लावा मग शेंगदाणे तर तुम्ही भाड्याने दे की. आता सगळंच तुम्हाला म्हणलं काय ती शाळा देऊन टाका. म्हणजे कारभाऱ्याचा नातू तुम्हाला म्हणतील तरी कारभारी लय भारी माणूस होता, द्यायला पाहिजे. कारभाऱ्यांचं एक नाव आहे त्या शाळेला, कारभाऱ्यांनी काम बी चांगलं केलंय. आणि सगळ्यात महत्वाचं आमच्या गावचा जे पाटील आहे ढवण पाटील, अतिशय चांगले कुटुंब आहे. पण आता त्यांना इथल्या राज्यकर्त्यांनी इथल्या त्यांना का साईडला केलं का त्यांच्यावर अन्याय केला ती ढवण पाटलांनाच माहिती. पण आपल्या गावचं कोण आहेत ती पाटील आहे. गावकी जपायची असते, भावकी बी जपायची असते. ढवण पाटील पण गावच्या पाटलाला सोडलं नाही, हरकत नाही. ही जी लोक आहेत बारामतीतली, भरपूर चांगली लोक आहेत बारामतीत. आमच्या पूर्वी जे नगराध्यक्ष होते मातू वाघोलेकर, लय भारी काम केलेलं आहे. त्या एक शहा म्हणून होते, त्यांच्या जर बघितला इतिहास बघितला तर आपल्याला कळतंय तसं काम झालं पाहिजे. म्हणून मी या ठिकाणी नगराध्यक्षांना विनंती करीन, तुम्ही जे आश्वासन दिलं तर सीबीएसई बोर्डाची शाळा, ती शाळा समोरची पाडायचं मला माहित आहे तुम्हाला पाडायची, पण आता माझी लेख आहे काउन्सिलमध्ये, बघू की तुम्ही बोललेला व्हिडिओ बी माझ्याकडे आहे की तिथं शाळा चालू करायची. तुम्हाला तिथं ते आदित्य तावरेला मलिदेवाल्याला जगवायचं आहे ती मला माहित आहे, त्याला बी बघतो तुम्हाला बी बघतो. थांबा जरा, शाळा सीबीएसई बोर्डाचीच होणार, उद्घाटन बी आपण सचिन शेठ सातवाच्याच हातनं करणार, पण शाळा कुठली सरकारी होणार? पहिली सातव शाळा होणार. तर घडी खुशाल मोदी सारखं आश्वासन देत सुटला होता, आता आलाय निवडून, ती नाही दिलं तर मी आहेच की मग. आता जी जी काय काय म्हणलेत ना त्यांनी त्यांच्या माग्यात लागायचं, आणि त्यांनी नाही ऐकलं की माझा टेबल आणि खुर्ची इथंच आहे. मी आता पंधरा जानेवारी पासून तिथं बसणार आहे. पंधरा जानेवारीला तिथं टेबल आणि खुर्ची टाकणार आणि बारामतीकरांचा अध्यक्ष तिथं बाहेर काम करणार. आता मला तर बा तुम्ही मी तुमचा ठीक आहे, माझा पराभव केला तर मी पराभव बी स्वीकारलाय, तुम्ही दिलेला जनतेचा बारामतीकरांचा कौल मला मान्य आहे. त्यांनी दोघांनी नाही काम केलं की मी करणार आहे. म्हणून बांधवांनो, मी पुन्हा एकदा सर्व बारामतीकरांचं आणि विशेष करून प्रभाग क्रमांक चौदा मधील सर्वांचं, प्रभाग क्रमांक चौदा मधील सर्व मतदारांचे जाहीर अशा आभार मानतो.